ना गुड मॉर्निंग, ना गुड मॉर्निंग.
Commando, Boss को सिक्युरिटी के साथ.
Yes sir.
छेती सोने रात ना लंघे, आजा वे आजा सोने रात ना लंघे, छेती छेती सोने रात ना लंघे, आजा वे आजा सोने रात ना
हे काय भाई?
ते निवडा ना हो भाजीपाला.
लंघे.
होय, आमच्या खानदानमध्ये कोणी निवडलेला नाही भाजीपाला, मी काय निवडू? ते आवाज बंद करू.
तुमच्या खानदानमध्ये कोणी निवडला नाही, गेला तो जमाना उडत. निवडा तो भाजीपाला.
चिंबायला त्रास.
एवढी बोबा कानात.
आता झाली ट्युशनची सुरुवात.
ही दीदी येते सर, ही दीदी नाही येते, ही नवीन दीदी नाही येते.
ती पण येईल ना, ती आता नवीन आहे ना, ती त्याच्यामुळे येत नाही.
रोज करतो ना.
तर हसताय ना? हा, हसताय ना?
हो.
हसलेच पाहिजे, बरोबर आहे की नाही? रोज हसायलाच पाहिजे. केव्हा हसायला पाहिजे? झोपल्यावर.
नाही.
<laughs> झोपल्यावर हसायचं.
नाही.
ही चिमणी काही बोलत नाही. बोल का, सबस्क्राईब करा. मोठ्याने बोल ना, सबस्क्राईब करा. या या या, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, वाजवा टाळ्या. नमस्कार. मोगॅम्बो आजारी पडलाय म्हटलं. ए, इथे येऊन बसला का तू? उठ.
लाय सजीवन लखन जी आए.
लाय संजीवन लखन जियाए.
आता ना ते 2 दिवसापासून उठत नव्हतं.
तुमचा व्हिडिओ काढायला पाहिजे होता तिथे.
का ब्रदर?
जय जय राम श्री राम जय राम.
ते ओलावून गेला तो, त्याच्यामुळे थरथर करतोय तो.
गौ सेवा हीच राम सेवा आहे.
कमांडो, Boss को सिक्योरिटी के साथ महल में लेके जाओ.
Yes sir. चलो बॉस.
<laughs> बॉस लेके जाओ, बॉस को. लंगड़ा बॉस, <laughs> लंगड़ा बॉस.
सरक मधून. या ठिकाणी गौमातेच्या वासराची अतिशय सुंदर प्रकारे चांगल्या पद्धतीने सेवा होत आहे.
बघा आता, चल चल आता चल. वा वा वा, गुड, व्हेरी गुड, good,
अशा संकटात असलेल्या प्राण्यांची सेवा करणं फार गरजेचं असते.
गुड. ठीक आहे, बटन पिकोसाठी तिकडे पण एक बटन मोठं.
द्रोणालीला ब्लॉगमध्ये खूपच कमी घेतलाय आम्ही आज, कारण की ती जास्त शिष्टपणा करते. शिष्ट शिष्ट पोरगी ती एकदम. <laughs> ए समजले का? जास्त शिष्टपणा करू नका, नाही डुंगाना सट्टा कशीन. ए हा मग जास्त शिष्ट इतकं मायबापांचा हे नाही करायचं, तर बाकीच्या मुलींसारखं हे आणि करायचं बरं.
सट्टा कशी दिल्यामुळे झालंय सगळं. तुम्ही
इथे थोडस नमून राहायचं आईवडिलांजवळ. तू काही एखादी हे नाही होऊन गेलेली आहे, एकदम फ्लेक्झिबल राहायचं. राहशील ना? बोल, बोलशील का? राहशील ना फ्लेक्झिबल? नीट बोल, नीट बोल. रिस्पॉन्स कर ना वडिलांना, तर रिस्पॉन्स कर चांगलं. ऐ बोलशील का का?
हो.
हा चल मग बेटा, माझी बेटा चल. पप्पांच्या ऐकते का नाही तू? साईबाबांची आहे ना लाडकी. असं नाही करायचं. सॉरी म्हण, म्हण सॉरी. पप्पांना सॉरी म्हटलं ना, लहान होशील का तू?
सॉरी.
Mention not, mention not, mention not. आज माझा आज असं राग नाही धरायचं. म्हणजे आपण परिवारात आहे तर मग एकमेकाचा राग नाही धरायचा बेटा. माझं कर्तव्य मला पार पाडावं लागेल ना तुला चांगलं वळण लावण्याचं. ॲज अ बाप म्हणून मला तुझं माझा रोल निभावावा लागेल ना. हा तूच उद्या उठून मोठं झाल्यावर म्हणशील तेव्हा मी चुकत होती तर माझ्या गालपट्यात का नाही मारली म्हणशील. बोलशील का नाही तुम्हाला मोठं झाल्यावर मग?
चुकली नाही तर का बरं मग?
हा असं नाही राहत मग. नाही बी चुकली तर मारू शकतो पप्पा, रागू शकतो, असं नाही. मग आम्ही जन्म दिलाय तर आम्ही गुन्हा केलाय का? आमच्या तर नल्लीवर पाय ठेवलाय आमच्या मायबापांनी.
हरकती करायचे तुम्ही तसे.
कशाच्या हरकती?
मग
मग आम्हाला तर काहीच वाटत, आम्हाला तर गावातले दुसरे लोक बी मारून घ्यायचे.
तुम्ही काम करायचे ना तसे.
हा मग मग चुकायचं तर मग असं काही नाही राहायचं. कधी कधी चुकी बी नसली ना तरी मारून घ्यायचे कधी कधी संतापात.
मी अशी काय.
त्यांचं दुसरीकडे जीवावर आलेलं राहायचं आणि आम्हाला पिटून घ्यायचं ते माहिती आहे का तुला? बेटा तू ऑर्डिनरी मुलगी नाही आहे, तू आई वडिलांचा रिस्पेक्ट करायला पाहिजे ना. आई वडील काय करतात लहान मुलांसाठी? लहानपणी किती बाळाला वाढवावं लागतं, कसे तू आता लहान मुलांना बघते ना, तू साईला बघते ना, तू किती कष्ट घ्यावे लागतात. आणि तू अशी जगाला प्रेरणा देणारी मुलगी, तू जर अशी वागली तर बाकीच्या मुली कशा वागतील बरं सांग बरं. तू काय ऑर्डिनरी मुलगी आहे का? तू साईबाबांची आवडती मुलगी. साईबाबांनी तुला एक महत्वाच्या कार्यासाठी या जगात पाठवलेलं आहे, समजली का? मग मग हस बरं, हसले माझा गुड्डा. अरे तू इतकची बिंडुकडी होती ना, अशी माझ्या अंगावर कुदायची तू.
अशी कुदायची ती माझ्या अंगावर, पे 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 अशी धावत यायची तू. मी घरी आलो, पे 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 अशी करायची तू. मोठी मोठी होत चालली तशी तशी शिस्त होत चालली तू. लहानपणी तर अशी चपायचं मी डिशू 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 तरी बी मला लटकायचं. असं शिस्त नाही व्हायचं, लहानच राहायचं माणसाने कधी. आई वडील जे असतात ना ते पण कधी कधी चुकले बी तर ते आई वडील असतात. आपल्या लोकांचा जमाना आहे. हा, असं एकदम फ्री राहायचं. फक्त तू आता कसं आहे, थोडंसं अलर्ट राहावं लागेल तुला. फ्री कोणामध्ये राहायचं? मावशांमध्ये, बायांमध्ये फ्री राहायचं एकदम. पप्पा वगैरे राहिले तर एकदम फ्री राहायचं. एकटं असताना थोडंसं अलर्ट राहायचं.
पण तुम्ही का बरं मारलं होतं त्या दिवशी?
मारेल मी, माझा हक्क आहे.
का बरं ते सांगा मग.
मारेल. तू ब्लॉग मध्ये येत नव्हती ना, तू अशी शिष्टपणा करत होती.
मला काय त्रास होत होता मला माहिती होतं ना.
काय त्रास होत होता बेटा तुला? मग तुला मी नाश्ता करवला. माझ्याजवळ पैसे नव्हते एवढे, तरी बी मम्मीकडून घेतले.
हा खोटारडे.
हो ग, विचार भाड्याला पैसे आपल्याला उरतील का नाही अशी गॅरंटी नव्हती लग्नात.
माहिती आहे का मी फक्त 400 रुपये वरून आणले घरी, 500 रुपये पेटून गेली.
मग जिजू आपल्याकडे म्हणजे आहेर टाकलं ना आपण 1001 रुपये, त्याच्यानंतर भाड्याला पैसे आपल्याला कसे उरले? मामाच्या गाडीवर आलो ना आपण धरणगावपर्यंत, मग आपल्याला फक्त 105 रुपये भाडं लागलं.
हा, आणि इकडनं बी आपण अंतुर्ली आणि अंतुर्ली बोलायचं तुमचं.
झालं का क्लिअर? का अजून काही तुझ्या डोक्यात किडे इथे वडवड वडवड करतात? अल्या पटाटाटा अल्या पटाटाटा, भूत उतारा इथे डोक्यावरचं भूत.
सकाळी तुमचा ना गुड मॉर्निंग, ना गुड मॉर्निंग, ना पप्पाची ना अंड्याची बोल बोल.
अरे चो मंतर काले मंतर ताणा मंतर
मी बोलते तर माझ्याकडे कोणी लक्ष देत नाही. आज अंड्यात बिन बाप बी माझ्याशी बोलायचं मग म्हणजे.
आहे ना.
द्रोणा, एकच सांगते तुला, तू किती बी लाड माग आमच्या, तू किती बी काही माग, फक्त बाहेरचं वळण तुला लागू नको देऊ.
तुझ्या जीवावरच मी मोठा आहे.
मोठी झाल्यावर आमचा खूप जीव आहे बरं तुझ्यामध्ये. सोनू दादा बी टेन्शन मध्ये येऊन जाईल, आमच्या आयुष्याचाच बनका होऊन जाईल.
ते गंध वळण नाही लावायचं बेटा, तू आता मोठी झाली ना, आपलं करिअर खराब होतं बरं अशा फालतू गोष्टींमध्ये.
अरे बघ बघ, मी तुला खरं सांगते बेटा, मोठं झाल्यावर लग्न करावंच लागतं. पण आई वडील मुलीचं किंवा मुलाचं वाईट बघतील का? किती पण लहान मुली राहिल्या
हे बघ, जोपर्यंत तुझं शिक्षण पूर्ण होत नाही ना तोपर्यंत फालतू गोष्टींमध्ये लक्ष घालायचं नाही.
नाही तुला तुला लवकर
हा, मग त्याच्यानंतर आपला बघ, आपल्या स्टेप असतात जीवनात. आता हा तुझा अभ्यासाचा स्टेप आहे, मग त्याच्यानंतर तुझं लग्न झाल्यावर तुला एन्जॉयमेंटची स्टेप येईल. लग्न झाल्यानंतर एन्जॉयमेंटची येईल, मग त्याच्यानंतर रिस्पॉन्सिबिलिटी येतील तुझ्यावर, म्हणजे जबाबदाऱ्या येतील.
एन्जॉयमेंट नसतं ते थोडं.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतोय. द्रोण.